राजर्षी शाहू विद्या मंदिरात शाहू जयंती उत्साहात. बहुजनांच्या सर्वांगीण उद्धारासाठी कार्य करणारा लोकराजा राजर्षी शाहू महाराज जयंती राजर्षी शाहू विद्या मंदिर शिरोळ नंबर एक शाळेत उत्साहात संपन्न झाली.
शाहूराजांच्या वेशभूषेत उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं करण्यात आलं. प्रास्ताविक मुख्याध्यापक सुनील कोळी यांनी केले. प्रतिमा पूजन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विवेक फल्ले व सदस्यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सौ सीमा शिंदे, विजय खातेदार यांच्यासह विद्यार्थ्यांनी शाहूंच्या कार्यासंबंधी मनोगत व्यक्त केलं. मनोगत व्यक्त करणाऱ्या व वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून प्रोत्साहन देण्यात आलं. याप्रसंगी राजेश संगपाळ, सुप्रिया गावडे, श्रद्धा कुन्नुरे, संजीवनी चुडमुंगे, मोहिनी कांबळे, विमल वर्धन, सुनंदा पाटील, नसीम शिकलगार, सुमित्रा कोळी, भारती इंगळे, बाळासो कोळी उपस्थित होते. सूत्रसंचालन दीपक वावरे तर आभार रमजान पाथरवट यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.